हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही बघू शकता, इकडं मस्त अशी तयार झाले आणि असं तयार वगैरे झाली तुम्ही थोडीशी क्यूट दिसते आहे ना. तर चला, मी असं क्यूट क्यूट दिसत तर हम दो हमारे दो, दो नाही आहे, एक ही आहे, एक स्कूल गया आहे. तर एक स्कूलमध्ये गेले तर एकही होतं. आणि बघा, आमचं पुणे किती स्वच्छ स्वच्छ आणि सुंदर सुंदर आहे. बघा, आहे का तुमच्याकडे अशी स्वच्छता? थुकले बघा लोकांनी खाऊन, सुधारणार नाहीत. तर चला, मी गेलो पहिलं हॉस्पिटलमध्ये. तर पोरीला थोडंसं दाखवायचं होतं, मग तिला दाखवलं आणि मग थोडीशी शॉपिंग केली, थोडंसं क्लिप्स वगैरे शॉपिंग केली. बघा, खूप सारी पिशवी पण घेतली टिफिनची एक मुलीला क्लास स्कूलसाठी. मग गेलो मार्केटमध्ये, मुलीला ड्रेस घ्यायचा होता, कारण की आमच्या मोठ्या जावेच्या घराची पूजा आहे, त्याच्यासाठी मस्त तिला ड्रेस घ्यायचा होता. पण तिला काही ड्रेस पसंत येत नव्हता. किती दुकानं फिरलो, किती दुकानं फिरलो, इथं पण नाही आला. मग गेलो दुसऱ्या ठिकाणी, तर तिथं फायनली तिला बघा हा ड्रेस पसंत आला. मग हा ड्रेस घेतला. हा बघा, हा वाला ड्रेस घेतला. फायनली तिला पसंत आला. बापरे, लय किटकिट करते ड्रेस घ्यायला. मग ड्रेस घेतलो आणि मग गेलो आम्ही, कुठे गेलो? पाणीपुरी खायला, म्हणजे थोडंसं चाट खायला. चाट नाही खायला गेलो, वडापाव खायला गेलो. मी खाल्लं फक्त डाळ वडा, आहोनी खाल्ला वडापाव. पोरीनं नाही खाल्लं, म्हटली मला भूक नाही आहे, मग तिनं नाही खाल्लं. तर मग असं मस्त मस्त वातावरण होतं आणि घरी आलो तर बघू शकता की तिचा ड्रेस आहे. अख्ख्या 2000चा ड्रेस घेते माझी पोरगी, 2,500-2 हजाराचं. मी अजून नाही घातला 2000चा, दीडपर्यंत ठीक आहे. मग इकडे छोट्या मुलीचा मस्का लावणं चालू होतं, पप्पा मला कधी घ्यायचं? तर तिला आता उद्या घ्यायचं आहे, तर उद्या जाणार आहे तिला ड्रेस घ्यायला. मग तिचे ड्रेस वगैरे ठेवला सगळं आणि मग म्हटलं चला आता काय तर बघूया पोटा पाण्याचं. तर मग चेंज केलं आणि मग बघा मस्त असं खिचडी भात केला. तर आहो गेले होते पार्टीला, आखाड्याची पार्टी करायला. मग म्हटलं मायलेकीसाठी काय बनवा? मग मस्त असं खिचडी भात, इकडे पापड तळले आणि मस्त असं अंडा ऑमलेट. तर मी ऑमलेट अंडं खाते, म्हणजे अंडं व्हेजमध्ये येतं का नॉनव्हेजमध्ये येतं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी खाते नॉनव्हेज, म्हणजे अंडं खाते बरं का, काय माहिती अंडं खाते, म्हणजे माझं सिझरिंग झालं मी तेव्हापासून अंडे खाते. तर मग मस्त असं अंडं केलं बघा, पोळी मस्त मस्त. पण पोळीनं माझा पचकाच केला, कसा केला तर ते चला सांगते. असं मस्त मस्त सगळीकडून झालं आणि मग कधीच फुटत नाही ना, आज माझी पोळी तुटली आहे बघा. वा, किती भारी पचका केला बघा माझा. मग जाऊ द्या म्हटलं, असंच असतं. मग असं मस्त मस्त भाजून घेतली लालसर. आणि इकडं बघा आमची बच्चा पार्टी सगळी जमलेली. तर ते बच्चा पार्टी नाही जेवले, फक्त मी माझे दोन पोरी मस्त आम्ही असं मस्त TV बघत बघत जेवण केलं. आहो तर गेले होते. तर चला मस्त असं एन्जॉय करतो आम्ही जेवण. आजचा ब्लॉग बघा मस्त मस्त काय काय होतं अजून तुम्हाला दाखवते. माझ्या प्लेटमध्ये इकडं मस्त चपाती, अंड्याची पोळी आणि हे गावचं मस्त असं लोणचं आणि इकडं भात. तर चला आम्ही असं मस्त मस्त जेवण एन्जॉय केलं TV बघत बघत. कसं वाटलं मिनी?